नमस्कार, मी छाया. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Sharad Navgire Films या चॅनलवरती. आजचा आपला एपिसोड आहे अंबाबाई महालक्ष्मी कोल्हापूर इथला. महालक्ष्मीच्या दर्शनासाठी दूरदूरच्या अंतराहून शेकडो अनेक भाविक येतात. त्यात पुण्या मुंबईहून जाणाऱ्यांची संख्या मोठी असते. मंदिराची आणि पूजेची पूजेच्या अर्चेची व्यवस्था करणाऱ्यांसाठी एकंदर वीस पुजारी आहेत. प्रत्येक शुक्रवारी देवळाच्या पटांगणात पालखीतून देवीची प्रतिमेची मिरवणूक काढण्यात येते. वर्षातून तीन वेळा हा उत्सव करण्यात येतो. त्यापैकी पहिला उत्सव चैत्र पौर्णिमेला होतो. या दिवशी महालक्ष्मीची पिवळी प्रतिमा पालखीतून घालून तिची मिरवणूक काढण्यात येते. दुसरा उत्सव म्हणजेच आश्विन महिन्यातील पंचमीच्या दिवशी. या दिवशी कोल्हापूरपासून चार साडेचार किलोमीटर वर असलेल्या टेंबलाई टेंबालाईच्या देवळापर्यंत महालक्ष्मीच्या मूर्तीची पालखीतून मिरवणूक करण्यात येते. त्यावेळी कसबा बावडा गावाचा जो प्रमुख असतो त्याच्या अविवाहित मुलीकडून टेंबलाईच्या कोहळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड ते कमेंट करून सांगा.